अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार व भाजपचे ज्येष्ठ नेते सिद्रामप्पा पाटील वय अठ्ठ्याऐंशी यांचे गुरुवारी रात्री सोलापुरातील खासगी रुग्णालयात अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने अक्कलकोटसह संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. गावच्या सरपंच पदापासून आमदारपर्यंतचा प्रवास करत त्यांनी सहकार, राजकारण आणि शेतकरी हितासह आयुष्य समर्पित केले. श्री स्वामी समर्थ साखर कारखान्याचे अध्यक्ष, सोलापूर जिल्हा बँकेचे संचालक म्हणून त्यांचे मोठे योगदान राहिले. त्यांच्या पार्थिवावर शुक्रवारी दुपारी तीन वाजता कुमटे, तालुका अक्कलकोट येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. सहकार क्षेत्रातील त्यांचं कार्य हे सामान्य जन आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारं, मोठं आधार देणारं होतं. शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आयुष्यभर त्यांच्यासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलं. त्यांच्या आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली.